Saksham police times news 112, सक्षम जनतेचा आवाज.
पालघर जिल्ह्यातील मोखाडा तालुक्यातील सायदे ग्रामपंचायत अंतर्गत महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेची कामे मोठ्या प्रमाणावर सुरू करण्यात आली आहेत. सध्या या कामांमुळे सायदे येथील तब्बल 837 मजुरांच्या हाताला काम मिळाले असून परिसरात आनंदाचे वातावरण पसरले आहे. कामाच्या शोधात मजुरांचे वापी, ठाणे, नाशिक परिसरात होणारे स्थलांतर रोखण्यासाठी प्रशासनाने सायदे परिसरात कामे तातडीने सुरू केली आहेत. एकाच वेळी इतक्या मोठ्या संख्येने मजुरांना रोजगार उपलब्ध करून देणारी ही महत्त्वाची कामगिरी मानली जात आहे. ग्रामीण भागातील आर्थिक परिस्थिती सुधारण्यासाठी आणि स्थानिक पातळीवर रोजगार देण्यासाठी रोहयो अंतर्गत विविध विकास कामे हाती घेण्यात आली आहेत. या कामांमुळे मजुरांना आता स्वतःच्या गावात रोजगाराची संधी उपलब्ध झाली आहे, ज्यामुळे कुटुंबाचा उदरनिर्वाह करणे त्यांना सोपे जाणार आहे.